50 कोटीच्या दाव्याची नोटीस सुद्धा अगदी अत्यंत आपुलकीचं प्रेमपत्र माझ्यापर्यंत पोचलेलं आहे. सो या दोन्हींचा मी सहर्ष स्वीकार करते. हे दोन महत्वाच्या बाबी. चार पानी पत्र आहे दादा हो, आणि या चार पानी पत्रामध्ये साधारण 9 वेळा पोलीस निरीक्षक हा शब्द आलाय, 9 वेळा. आणि 9 वेळा जो पोलीस निरीक्षक शब्द आलाय ना, त्या 9 वेळाच्या शब्दामध्ये हा बघा निरीक्षक शब्द मी झूम करून इकडे आणलाय प्रिंट करून. याच्यामधली सॉरी याच्यामधला जर हस्ताक्षर जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय नेमका घोळ झालेला आहे आणि आम्ही असं म्हणतोय याला नेमका आधार तरी काय आहे. हा निरीक्षक शब्द तिच्या चार पानी पत्रातला हा निरीक्षक शब्द बघा, तुम्हाला कॅमेरे जर झूम करता आले तर याच्यातली जी र ची वेलांटी आहे ती दीर्घ आहे आणि तो 9 वेळा शब्द लिहिलाय तिने, एकदा लिहिलेला नाही, 9 वेळा लिहिलाय. हे काम पोलिसांचं आहे, मी सोपं करून देते पोलिसांना. 9 वेळा निरीक्षक शब्द आला आणि त्याची वेलांटी दुसरी आहे. अगदी त्याच वेळेला तिच्या हातावर जो निरीक्षक शब्द आलेला आहे त्याची वेलांटी पहिली आहे आणि हे धक्कादायक आहे. मी अजिबात कुठलीही गोष्ट वेग मांडत नाहीये, मी फार जीव तोडून मांडतेय. मला कुठल्याही पक्षीय राजकारणात जायचं नाहीये, मला काही देणं घेणं नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन करताना जरा माहिती तर घेत चला. त्याच्यानंतर मी आत्ताही संपदाची बहीण आणि संपदाचा भाऊ, भावाचा मला कॉन्टॅक्ट झाला नाही, बहिणीचा कॉन्टॅक्ट झाला, मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला आणि म्हटलं तुम्ही काहीतरी टायमिंगच्या बद्दल बोलत आहात, हे टायमिंगचा काय विषय आहे? तर साधारणतः घटना घडली त्या दिवशी खूप उशिरा तिची बहीण फोन करते आणि तो फोन पोलीस उचलतात आणि पोलीस सांगतात की तिला वाटतं की आपल्या बहिणीचा फोन चोरीला गेलाय का. ती म्हणते कोण बोलताय, आणि तिकडून सांगितलं जातंय की आम्ही पोलीस बोलतोय, तुमच्याकडे कसा काय फोन? तर तुमच्या बहिणीने सुसाईड केलंय. कसं शक्य आहे? आणि मग ते टायमिंग सांगतात की तुमच्या बहिणीने सुसाईड केलेलं आहे, कधी झालंय? तर ते सांगतात की नाही, हे 7 वाजताच झालेला आहे, संध्याकाळीच झालेलं आहे हे. पण त्या दिवशी तिने, बहिणीने एक स्टेटस ठेवलेला होता व्हॉट्सअपला आणि तो स्टेटस 11 वाजून 6 मिनिट सेकंदांनी, 6 मिनिट सॉरी, संपदाने लाईक केलेला आहे. तो तिच्या मोबाईलवरचा हा स्क्रीनशॉट आहे दादा हो. आता जर ती तिचा मृत्यू जर आधीच तुम्ही दाखवत असाल तर नंतर 11 वाजता ती हा व्हॉट्सअप स्टेटस लाईक कसा काय करते? वेळा चुकतायत का? पोलीस काही लपवायचा प्रयत्न करतायत का? आणि म्हणून आमचा पोलिसांवर संशय आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे, कारण मी का ही केस सांगितली आपल्याला, मी अश्विनी बिद्रेची केस यासाठीच सांगितली की आरोप अभय कुरुंदकर हा पोलीस ऑफिसर होता आणि पोलीस ऑफिसरवर आरोप होता, याही प्रकरणात पोलिसांवर आरोप आहे. आणि त्यामुळे हे जे छोटे छोटे बारकावे आहेत, हे छोटे छोटे बारकावे लक्षात आणून दिले पाहिजेत. आणि ज्यांच्यावर संशय आहे, ज्यांच्यावर आरोप आहे, जे आमच्या नजरेत संशयित आहेत, अशाच लोकांवर तुम्ही तपास सोपवू नये. हा तपास माननीय उच्च न्यायालयाने उच्चस्तरीय समितीकडे सोपवावा. राहिला प्रश्न माझ्यावरच्या बदनामीच्या, काय त्यांच्या नोटिशी बिटिशीचा, त्याला उत्तर द्यायला मस्त खंबीर आहे मी, ते नंतर बघता येईल, त्याचं काय एवढं नाही. हे काय कोण काय माणसं कोण हाडं हागणारी असते होय, काय करते तेवढं भांडलं तर कोणीतरी उभं तर राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. मला माझा संशय मी पहिल्या दिवशी मांडतेय की जर पोलीस डिपार्टमेंटच संशयाच्या भोवऱ्यात आहे तर त्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर मी का विश्वास ठेवू? जर मयताची बहीण सांगते की हस्ताक्षरामध्ये फरक आहे आणि तो फरक काय तो ढोबळमानाने मी आपल्या समोर आणलाय की 4 पानी नोटमध्ये जर 9 वेळा निरीक्षक शब्दाला रची वेलांटी दीर्घ केलेली आहे आणि हातावरच्या नोटवर मात्र रची वेलांटी ऱ्हस्व आहे, तर व्हेरी क्लिअर. उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमा, ही उच्चस्तरीय समिती नेमावी. आणि मी पुन्हा पुन्हा म्हणते की चौकशीच्या कक्षेत या सगळ्या लोकांना आणलं जावं. ते आणण्यासाठी जर तुम्ही ऐकणार नसाल तर मी 2 तारखेपर्यंत वाट बघतीये. 3 तारखेला दोन्ही हात तिसरं मस्तक जोडून अत्यंत विनम्रपणे मी फलटण पोलीस स्टेशनला जाते.
गृहमंत्री फलटणच्या दौऱ्यावर.
त्यांच्याबद्दल अजून एक गमतीदार गोष्ट सांगते. नंदकुमार ननावरेचा व्हिडिओ जो मी दाखवला परवाच्या प्रेसमध्ये, त्याच्यामध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर असं ते म्हणाले. ठीक आहे, मयत व्यक्ती म्हणते की रणजित सिंग नाईक निंबाळकर, यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की म्हणाले त्यात खासदार कुठं लावलेलं आहे, फक्त रणजित सिंग निंबाळकरच म्हटलंय. फार विशेष आहे, खासदार कुठं म्हटलेलं आहे. आणि नाईक निंबाळकर काय म्हणाले, आमच्या गावात 34 रणजित सिंग निंबाळकर आहेत.
तर निंबाळकरांना माझा प्रश्न आहे, त्यांच्या वकिलांना प्रश्न आहे. त्यांचे वकील कॉप्या करून पास झालेले नाहीत, ते हुशार आहेत अशी माझी धारणा आहे. माझा विश्वास आहे की ते अत्यंत विद्वान आहेत. माझा त्यांना प्रश्न आहे की जर तुम्हाला असं वाटतंय की 34 नाईक निंबाळकर, रणजित नाईक निंबाळकर फलटणमध्ये आहेत, तर ते 33 कोण आहेत दुसरे, की ज्यांच्याकडे नागटिळक आणि शिंदे नावाचे पीए आहेत? लॉजिकचा प्रश्न आहे दादा, काय चुकीचं बोलते का? ते 33 कोण आहेत ज्यांच्याकडे शिंदे आणि नागटिळक नावाचे पीए आहेत? कारण पीए ठेवण्या इतकी अवकात अवकात ती द रणजित नाईक सिंह निंबाळकर यांचीच असेल. त्यांची का असेल? फार मोठी आसामी आहे. बरं झालं लक्षात आलं तुमच्यामुळे. किती मोठी आसामी आहे बघा, सांगितलं पाहिजे मी आपल्याला की किती मोठी आहे. अहो, आपण साधा एखादा केक जरी तलवारीने कापला तरी आपल्यावर काय काय अलिगेशन येतात राजे हो. आता ह्याच्यात मात्र बघा तुम्ही, म्हणजे विशेष आहे हा.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी
शस्त्र किती आहेत बघा, रिव्हॉल्वर किती आहेत, तलवारी किती आहेत, जंबिये किती आहेत.
रणमस्तांची जात आमची.
अरे काय तुम्ही कॉपीराईटचा विचार. काय भीती आहे या माणसाला? कुणाची भीती आहे? कशासाठी एवढ्या गन आणि एवढ्या बंदुका लागतात? द रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एवढ्या बंदुका आणि एवढे सगळे शस्त्रास्त्र, एवढ्या तलवारी, एवढे जंबिये लागतात, एवढ्या गुप्त्या, काय काय हत्यार आहेत ती? कुणी दिली असतील लायसन? लायसन दिलेले आहेत का आमच्या भाचा योगेश कदमांनी? काय बघा, काय असेल तर काय सांगता येत नाही, सध्या काही होऊ शकते. नाही, माझ्या भाच्यांवर माझा विश्वास आहे, चांगली लेकरं आहेत ती. पण हे चेक करणं गरजेचं आहे. मग हे 33 कोण आहेत? 33 रणजितसिंह नाईक निंबाळकर कोण आहेत? त्यांच्यात कुणाचा PS Shinde आणि नागटिळक नावाचा आहे का? दुसरी गंमत सांगते. ननावरेच्या वेळेला म्हणाले की ते फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, खासदार शब्द नव्हता. आता काय म्हणतात? आता फडणवीस असं म्हणतात, पत्रात फक्त खासदार लिहिलंय, खासदार निंबाळकर कुठं लिहिलंय? काय कमाल आहे. म्हणजे फडणवीस साहेब म्हणजे अरे काय काय टॅलेंटेड माणूस आहे राव. एवढं टॅलेंट म्हणजे असं सात म्हाताऱ्या साताने असं मीठ मोहरीन सात वाटाची माती अशी ओवाळून टाकावी, एवढा हुशार माणूस आहे आमचा मुख्यमंत्री.